दरा फाट्याजवळ भीषण अपघात, भरधाव कारची आयशर वाहनाला जोरदार धडक, जीवितहानी टळली. शहादा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील दरा फाट्याजवळ काल रात्री एक भीषण अपघात घडला. ब्राह्मणपुरीहून येणाऱ्या एका भरधाव हुंडाई कंपनीच्या कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशर वाहनाला जोरदार धडक दिली. ही घटना रात्री 9:30च्या सुमारास घडली असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताची तीव्रता इतकी जास्त होती की कारचा पुढील भाग पूर्णपणे चुरगळला गेला. मात्र वेळेवर एअरबॅग उघडल्यामुळे कारमधील व्यक्तींचा जीव वाचला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. कारचा चालक अद्यापही बेपत्ता आहे. पोलिसांनी उभे असलेल्या आयशर वाहनाबद्दल चौकशी सुरू केली असून रस्त्याच्या कडेला अशा प्रकारे वाहने उभे ठेवणे हे अपघाताचे कारण ठरू शकते, यावरही तपास केला जात आहे. या घटनेमुळे रस्त्यावर सुरक्षितपणे वाहन चालवण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. सम्राट V7 news वरून रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.